शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये शिक्षण उपनिरीक्षकाला लाच घेताना पकडलेला आहे आणि हा सगळा काय प्रकार आहे जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर शिक्षण उपसंचालक Ganpat More सर आहे. सर, काय सगळा प्रकार झाला होता आणि या संदर्भात आता आपल्याकडून काय कारवाई केली जाणार आहे?
काल या कार्यालयात दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्यानुसार सर्व कर्मचाऱ्यांची ही बैठक आताच घेतलेली आहे. त्याचबरोबर या सर्वांना आपलं जे काम आहे ते वेळेत विहित कालावधीमध्ये कसलीही म्हणजे विलंब न लावता पुटअप करण्यासंदर्भात सांगितलेलं आहे, निकाली काढण्यास सांगणे. त्याचबरोबर या आपल्या माध्यमातून सर्वांना इतर शिक्षक किंवा कर्मचारी आहेत त्यांनाही आवाहन करतो की त्यांनी आल्यानंतर कार्यालय प्रमुखांनाच भेटावे की जेणेकरून त्यांच्या कामामध्ये काही येणाऱ्या अडचणी दूर करता येतील, म्हणजे जे त्यांचं काम पेंडिंग राहणार नाही.
सर, पण काय प्रकार झाला होता आणि कधीपासून ती तक्रार होती आणि कधीपासून पेंडिंग?
आता त्याच्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये मी रजेवर होतो. रजेवर असल्यानंतर पुन्हा 2 दिवस सोलापूरला त्रिभाषा समितीचा दौरा होता. सोमवारी कोर्टामध्ये होतो मुंबईला. त्याच्यामुळे एक आठवडा मी ऑफिसमध्येच नव्हतो जवळजवळ. आणि काल आल्यानंतर हा प्रकार घडला तो शालारच्या संदर्भात. शालारची सही झालेली आहे ऑलरेडी, परंतु त्यांनी ते 17 तारखेपासून ते थोडंसं हे ऑफिस बी बंद होतं, त्याच्यामुळेही ते पेंडिंग पडलेलं आहे.
आणि पण आता आपण काय कारवाई करणार आहे?
आता संबंधित जे काय असेल ते आता चौकशी आहे, ते चौकशी करण्यात येईल आणि त्याचबरोबर भविष्यात असा प्रकार घडणार नाही, कुणालाही त्रास होणार नाही, याच्यासाठी आम्ही दक्षता घेऊ.
नक्की भविष्यामध्ये असे प्रकार घडणार नाही याची दक्षता जी आहे ती शिक्षण उपसंचालक कार्यालयाकडून घेतली जाणार आहे. कॅमेरामॅन किरण काजळेसह Sagar Wad, Saam TV, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.